आडम मास्तर यांनी रविवारी शहर मध्य मतदारसंघ माकपला सोडण्यात यावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सध्या सोलापूर शहर मध्य विधानसभेमध्ये चुरस पाहायला मिळते. इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्रत्येक पक्षामध्ये दोन ते तीन जण इच्छुक आहेत. माजी आमदार नरसय्या आडम मास्तर हे देखील प्रयत्न करताना दिसून येत आहेत. आडम मास्तर यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेऊन शहर मध्यची जागा माकपला सोडावी अशी मागणी केली. माजी आमदार नरसय्या आडम मास्तर हे शुक्रवारी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी सोलापूर शहर कार्यालयाला सदिच्छा भेट देण्यासाठी आले होते. यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, तौफिक शेख, प्रमोद गायकवाड यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर आडम मास्तर यांनी शहर मध्यची जागा माकपला सोडावी या मागणीचं निवेदन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांना दिलं. यावेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख यांनी आम्हीही शहर मध्यमधून दावेदार आहोत, आम्हीही पक्षाकडे मागणी केली आहे असा लागलीच खुलासा केला. यावर आडम मास्तर म्हणाले की लोकशाही आहे, प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. खासदार शरद पवार जे ठरवतील ते आपल्याला मान्य करून एक मनानं एकमतानं काम करायचं आहे.
शहर मध्यची जागा महाविकास आघाडीनं मित्र पक्ष आम्हाला सोडावं ही मागणी घेऊन या ठिकाणी नुसतं सदिच्छा भेट नाही. आम्ही लोकाला उलट बोलणं हे आपल्या रक्तात नाही. हे आहे खरं सांगतो.
और हमारे हाथ में क्या है? महाविकास आघाड़ी का जो निर्णय होगा वो बाद में होगा ना, बाद में होगा ना.
महाविकास आघाड़ी जो बोलेगा उसके ऊपर हम निर्णय लेंगे ना.
हम भी इच्छुक है ना उसके अंदर.
आज इच्छुक सब है, इधर सुनो, आप इच्छुक है, कांग्रेस के दस लोग इच्छुक है, सेने के इच्छुक है, अब नलिनीता इच्छुक है, ये हमारा रोज दिन बैठते हैं, ये भी इच्छुक है.
हाँ, सब इच्छुक है, लोकशाही है, सबको अधिकार है इच्छुक रहने का. हाँ, प्रमोद दादा इच्छुक है, मैं हम दोनों इच्छुक है यहाँ पर.
बहुत से ऐसा इच्छुक रहना कोई गलत बात ये लोकशाही हर आदमी को अपना दावेदारी रखने का अधिकार, वो दावेदारी.
गलत नहीं, लोकशाही है, कोई भी इच्छुक रह मत मांगने क्या अधिकार है. बरोबर.
दरम्यान यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं की शहर मध्यसाठी सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहे.
तर शरद पवार पुढं जी मागणी ठेवली ती त्यांच्या शहरातल्या पदाधिकाऱ्यापुढं ठेवलेला, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, ते विचार करतील. आणि एकूण उद्धव ठाकरेंना आणि सोनिया गांधीला भेटायचं राहिलेलं आहे, ते दोघांचं भेट झाल्यानंतर मी महाविकास आघाडीच्या सगळ्या लोकांना घेऊन या संबंधीची घोषणा करेन. आणि आम्हाला अपेक्षा आहे नामदार शरद पवार आम्हाला न्याय देतील. प्रत्येकांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, प्रत्येकजण इच्छुक असतो, त्याबद्दल हरकत नाही. लोकशाहीमध्ये तो आत्मा आहे. जर इच्छुक नसेल तर त्या लोकशाहीला अर्थ काय? आणि शेवटी जे निर्णय होईल ते निर्णय सगळ्यावर बंधनकारक आहे आणि कोणी त्या निर्णयाविरुद्ध बंडखोरी करू नये अशी अपेक्षा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आमच्याकडे देखील इच्छुक असून महाविकास आघाडीकडून ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांचं काम एक दिलानं करू असं सांगितलं.
ते इच्छुक जरी असले तरी आमच्या पार्टीमध्ये की चार पाच लोक इच्छुक आहेत, नाही असं नाही. आघाडीचे निर्णय घेईल त्या आघाडीला साहेबसुद्धा तयार आहेत, आम्ही सगळेच तयार आहोत आणि जो निर्णय होईल त्याला आम्ही सगळे सपोर्ट करणार आहोत. लोकसभेची निवडणूक आम्ही लढवताना मला वाटतं की मा मार्क्सवादी पण कम्युनिस्ट पक्षाने आमच्या पहिल्या मिटिंगला होकार दिला होता, त्यामुळे तुमचा लोकसभेचा उमेदवार जोरात म मोठ्या प प्रमाणात निवडून आला असं मला वाटतं. ही सुरुवात त्यावेळी आम्ही केली होती आणि आता परत एकदा विधानसभेला पण सुरुवात करतो आहे. मी ज्या जे इच्छुक आहेत त्यांना मी असं बिलकुल म्हणणार नाही, त्यांनी इच्छुक व्हावं हे ठीक आहे, मात्र जेव्हा आघाडी एखादं तिकीट डिक्लेअर करते तर त्याच्यात बंडखोरी करू नये किंवा पक्षाच्या विरोधात जाऊ नये अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती.
आडम मास्तर हे राष्ट्रवादीच्या कार्यालयातून बाहेर पडताना माजी महापौर महेश कोठे यांची भेट झाली. यावेळी त्यांच्या दिलखुलास गप्पा झाल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, तौफिक शेख, प्रमोद गायकवाड, माजी महापौर मनोहर सपाटे, भारत जाधव, शंकर जाधव, महिला आघाडी अध्यक्षा सुनीता रोटे, माजी महापौर नलिनी चंदेले, माकपचे advocate M H Shaikh, Yusuf Shaikh major, Nalini Kalburgi, Sevadal अध्यक्ष चंद्रकांत पवार, युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, सूर्यकांत शेरखाने, जावेद शिकलकर, संजय जाबा यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.